गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth Shriram Samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या शुभ्र सकाळच्या तेजोमय वातावरणामध्ये या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. आज आपण आहेत ना, बघा आता नवरात्रीचे दिवस चालू होणार आहेत, म्हणजे गणपती बाप्पांचं विसर्जन आपण केलेलं आहे. आणि जेव्हा नारायण नारायणाचं विसर्जन करून जेव्हा लक्ष्मी माता जेव्हा आपल्या घरामध्ये येईल ना, तेव्हा खरा आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण होणार आहे. पण या नारायणाचं जे विसर्जन आहे ते आपण मूर्तीचं केलेलं आहे, पण खरे गणपती बाप्पा आहेत ना, ते लक्ष्मीसोबतच शोभतात ना. म्हणून आता ही लक्ष्मी माता आहे ना, म्हणजे आपल्या घरामधली स्त्री आहे आता. कारण ह्या नवरात्रीच्या दिवसांमध्ये स्त्रीला एवढं सुंदर महत्त्व निर्माण झालेलं आहे ना, की ज्याप्रमाणे आपल्या घरामध्ये स्त्रीचं अस्तित्व म्हणजे लक्ष्मीचं अस्तित्व असतं, ज्याप्रमाणे आपण स्त्रीचा मान सन्मान करू त्याप्रमाणे आपल्या घरामध्ये धन संपत्तीसुद्धा येते ना. आणि या नवरात्रीचे हे नऊ दिवस शुभ नऊ शुभ रंग, नऊ नैवेद्य, नऊ माळा, देवीच्या नऊ रूपांची नावं, तसंच कोणत्या दिवशी कोणत्या देवीची आपल्याला पूजा करायची आहे ना, ते सुद्धा आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. तसंच यावर्षी पाचवी माळ आणि सहावी माळ यामध्ये तारखेचा काही गोंधळ आहे तो देखील आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. म्हणजे यावर्षी आहे ना बावीस सप्टेंबरला म्हणजे सोमवारी या दोन हजार पंचवीसला ही सुरू होणारी शारदीय नवरात्र आहे ना, म्हणजे गुरुवार दिनांक दोन ऑक्टोंबरला म्हणजे दोन हजार पंचवीस या दिवसापर्यंत असणार आहे. ज्यावेळेस या नवरात्रीचा प्रारंभ रविवार किंवा सोमवारी होतो ना, त्यावेळेस देवीचं वाहन असतं हत्ती, त्यामुळं यावर्षी देवी हत्तीवर बसून येणार आहे. देवीचं वाहन हत्ती आहे. दरवर्षी देवीचं वाहन हे वेगवेगळं असतं आणि या वाहनांना वेगवेगळा अर्थ देखील लावला जातो.
जेव्हा देवी हत्तीवर येते ना तेव्हा भरपूर पाऊस पडतो आणि चांगलं पिकंसुद्धा येतात, असं बघा पूर्वीचे लोक म्हणायचे. म्हणजे नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापना. या दिवशी तारीख आहे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि वार येतो तो सोमवार. या दिवशीचा शुभ रंग आहे ना तो पांढरा आहे. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी या नवदुर्गेचं रूप आहे ना ते असलेलं माता शैलपुत्रीची ही पूजा आहे ना ती आपण पारंपरिक पद्धतीने करतो. ही शैलपुत्री आहे ना ही हिमालयाच्या पर्वतराजाची कन्या आहे आणि म्हणूनच तिचं नाव शैलपुत्री पडलं. पहिल्या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवला जातो. गाईचे तूप किंवा गाईच्या तुपापासून बनवलेले पदार्थ असतील ते नैवेद्यामध्ये जरूर दाखवा. या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवला ना तर आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला माता शैलपुत्रीकडून उत्तम आरोग्याचा आशीर्वाद सुद्धा मिळतो. आणि पहिल्या दिवशी उपवास केल्यानं व्यक्ती निरोगी सुद्धा राहतो. बघा, प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी प्रथा आहे. काही स्त्रिया असतात, काही पुरुष असतात, नऊ दिवस उपवास करतात. म्हणजे जर एक दिवशी सफरचंद जर खाल्लं ना तर नऊ दिवस सफरचंदच खावं लागतं. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे उपवास असतात. काही जण पायामध्ये चप्पलसुद्धा घालत नाही. पण समर्थांनी सांगितलेलं आहे, जर हे उपवास तुम्ही नक्कीच करा, त्या उपवासानं तुमचं नक्कीच आरोग्य सुधारेल. कारण या शरीराला आहे ना बघा, जेव्हा आपण उपवास आहे ना तो मनुष्याने का करावा बरं? कारण हे शरीर कधीच विश्रांती घेत नाही आणि कधीतरी या शरीरानं विश्रांती घ्यावी म्हणून हे उपवास पकडले जातात. पण आपली जर भक्ती असेल तर नक्कीच आपण उपवास करावा. पण तो उपवास आहे ना तो उपवास कर्माचा करायला हवा. आपल्या हातून चांगले कर्म घडायला हवे. आपल्या हातून चांगले सर्व गुण संपन्न दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण व्हायला हवा. पण आपण उपवास करतो तो बाह्य रंगाचा, पण या अंतरंगाचं काय? बघा, म्हणून पहिला दिवस आपण पाहत आहोत. या पहिल्या दिवशी आहे ना विड्याच्या पानांची माळ अर्पण केली जाते. या व्यतिरिक्त जर तुम्हाला फुलांची सुद्धा माळ अर्पण करायची असेल तर तुम्ही पिवळ्या शेवंतीची आणि सोनचाफ्याच्या फुलांची माळ अर्पण करू शकता. आता नवरात्रीचा दुसरा दिवस पाहूया, म्हणजे तेवीस सप्टेंबर. हा नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार. या दिवशीचा रंग आहे ना तो लाल ठेवण्यात आलेला आहे. या नवदुर्गेचं दुसरं रूप असलेल्या माता ब्रह्मचारिणीची या दिवशी पूजा केली जाते आणि या रूपातील माता आहे ना, ती माता तपस्वी आहे. माता पार्वतीनं भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या केली होती ना. बघा, ही कथा खूप मोठी आहे, पण ही कथा सांगायला हे निरूपण नाही, पण जे आपल्या जीवनामध्ये जे साध अनन्यसाधारण महत्त्व निर्माण करणार आहे ना, तेच मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून ज्यावेळी भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी जी तपश्चर्या केली होती ना, त्या रूपामध्ये तिचं नाव आहे ब्रह्मचारिणी आणि म्हणून तिला ब्रह्मचारिणी असं नाव पडलं. या दिवशी ही ब्रह्मचारिणी देवीला प्रसन्न करण्यासाठी साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि नैवेद्यामध्ये साखर किंवा साखरेपासून बनलेले पदार्थ दाखवा. या दिवशी देवीला साखर नैवेद्य म्हणून अर्पण केल्यानं आपल्या घरातील सर्व सदस्यांचे आयुष्य वाढतं. त्याचबरोबर या दिव या दिवशी म्हणजेच दुसऱ्या दिवशी पांढऱ्या फुलांची माळ तुम्ही घटाला अर्पण करू शकता. याचबरोबर अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर आहे ना, यासारख्या फुलांची माळसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. म्हणजे तुम्हाला जशी परवडेल ना तशी तुम्ही माळ अर्पण करू शकता. पण भक्तिभावानं बघा, ज्यांनी ज्यांनी हे उपवास पकडणार आहेत ना, निदान तुम्ही नऊ दिवस आहेत ना ब्रह्ममुहूर्तावर उठा. जर तुम्ही नऊ दिवस ब्रह्ममुहूर्तावर उठले ना, मांसाहार तुम्ही केला नाही तर या उपवासाचं फळसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. म्हणून ब्रह्ममुहूर्तावर उठून देवीची उपासना करा, तुमच्या जीवनामध्ये नवीन ऊर्जा निर्माण होईल. त्यानंतर आता पाहूया तिसरा दिवस. तिसरा दिवस म्हणजे चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवार. या दिवशीचा शुभ रंग आहे ना तो निळा आहे. म्हणजे मातेच्या तिसऱ्या रूपामध्ये चंद्रघटा देवीची पूजा केली जाते आणि माता चंद्रघटाच्या कपाळावर चंद्र अर्धवट अवस्थेत आहे आणि ही चंद्रघटा मातेची उपासना आहे ना, ती जर आपण केली ना तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात, सांसारिक संकटापासून मुक्ती मिळते. या दिवशी चंद्रघटा देवीला म्हणजेच घटाला दुधाचा नैवेद्य किंवा दुधापासून बनवलेले कोणतेही पदार्थ आहेत ना, म्हणजे उदाहरणार्थ मिठाई, खिरीचा नैवेद्य जर तुम्ही अर्पण केला ना तर तुम्हाला अतिशय सुंदर ऊर्जा मिळते. या चंद्रघटा मातेला या दिवशी खीरा अर्पण केली तर उपवास करणाऱ्याला दुःखापासून मुक्ती मिळते, परम आनंदाची प्राप्तीसुद्धा होते. या दिवशी म्हणजे नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी घटाला निळ्या फुलांची माळ आपण अर्पण करू शकतो. जसं की गोकुर्णीचं निळं फूल किंवा कृष्ण कमळाच्या फुलांची माळ आहे ना, ती सुद्धा आपण अर्पण करू शकतो. तसंच या दिवशी घटाला तुम्ही तुळशी पानांची माळ सुद्धा घालू शकता. त्यामध्ये तुळशीची मंजिऱ्या आल्या तरी सुद्धा चालतील. तर अशा पद्धतीनं एकदम साध्या सोप्या प्रकारच्या फुलांच्या माळा आहेत ना किंवा पानांच्या माळा असतील, आपल्याला या नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये घटाला तसेच देवीला घालायच्या आहेत. आता पाहूया नवरात्रीचा चौथा दिवस म्हणजे पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार. आणि या दिवशीचा शुभ रंग आहे ना तो पिवळा, म्हणजे कुशमांडा नाव भुवनेश्वरी. आणि चौथी माळ आहे ना आपण देवीला लवंगाची घालू शकतो. घटाला देखील तुम्ही लवंगाची माळ घालू शकता. या पाच सात अकरा या संख्येमध्ये आहे ना, फक्त लक्षात ठेवा लवंग हे फुलासहित असावेत. तर अशा पद्धतीनं आपल्याला नवरात्रीच्या चौथ्या दिवशी लवंगाची माळा अर्पण करायची असते. म्हणजे एका मान्यतेनुसार विश्वाची उत्पत्ती या कुष्मांडा मातेच्या उदरातून झालेली आहे. जो मनुष्य चौथ्या नवरात्रीचे पूर्ण विधिपूर्वक उपवास करतो ना, त्याचे सर्व रोग आणि दु दुःख नष्ट होतात असं म्हटलं जातं. या दिवशी कुष्मांडा मातेला माळपुवाचा नैवेद्य अर्पण केला जातो. आता बऱ्याच जणांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाला असेल, हा मालपुवाचा नैवेद्य म्हणजे काय? पण तुम्ही यूट्यूबवर जर टाकलं ना तर सर्व माहिती मिळून जाईल. नक्की तो मालपुवाचा नैवेद्य बनवायचा कसा, सर्व माहिती तुम्हाला मिळून जाईल. म्हणजे त्या दिवशी हा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. मंदिरामध्ये जर हा प्रसाद तुम्ही या दिवशी वाटला ना तर ते शुभ मानलं जातं. या दिवशी देवीला हा माळपुवाचा नैवेद्य अर्पण केल्यानं कुष्मांडा माता प्रसन्नच होते ना, आणि व्रत करणाऱ्याच्या बुद्धीचा विकास होतो. त्याचबरोबर निर्णय घेण्याची त्याची क्षमता आहे ना ती सुद्धा वाढू शकते. तसेच चौथ्या दिवशी घटाला केशरी अथवा भगव्या रंगाच्या फुलांची माळ आहे ना, म्हणजे आबोळी तेरडा, अशोक अशोकाची फुळा, म्हणजे या अशोकाच्या फुलांच्या माळा देखील तुम्ही अर्पण करू शकता.
आता पाहूया नवरात्रीच्या पाचवा दिवस म्हणजे सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार. या दिवशीचा रंग आहे ना तो आहे हिरवा. या हि या दिवशी नवदुर्गेच्या स्कंदमाता रूपाची पूजा केली जाते. आई स्कंदमाता आहे ना ही ही कार्तिकेयाची आई आहे. आणि पाचव्या दिवशी मातेच्या या रूपाची पूजा केल्यानं सर्व सिद्धी प्राप्त होतात. या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. या दिवशी देवीला केळी अर्पण केल्यानं शरीर निरोगी राहतं असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. आणि या दिवशी घटाला बेळ किंवा कुंकवाची माळ अर्पण केली जाते. कुंकवाची माळ म्हणजे कुंकुमार्चन करायचं आहे आणि बेळ म्हणजे बेळपत्रांची माळ ती अर्पण करायची आहे. पुढचा दिवस येतो तो म्हणजे सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार. या दिवशी ललिता पंचमीची तिथी म्हणजे रात्री दहा वाजेनंतर संपूर्ण मग षष्टी तिथी लागणार आहे. त्यामुळे हा दिवस आहे ना आपल्याला नवरात्रीची सहावी माळ किंवा षष्टी म्हणून पाळता येणार नाहीये. अर्धी पंचमी अर्धी षष्टी अशी काहीशी स्थिती या दिवसाची आहे. त्यामुळं या त्यामुळं या नवरात्रीचा सहावा दिवस आहे ना तो आपण दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे रविवारी पाळायचा आहे. या दिवशीचा शुभ रंग आहे ना तो राखाडी आहे. देवीला आपण मधाचा नैवेद्य दाखवू शकतो. या नवदुर्गाच्या सहाव्या रूपाची म्हणजे कात्यायनी देवीची पूजा केली जाते. आणि माता कात्यायनी आहे ना ही ऋषी कात्यायनांची कन्या आहे. या दिवशी देवीला मधाचा नैवेद्य आपण अर्पण करतो आणि या दिवशी मध म्हणून नैवेद्य आपण अर्पण केल्यानं आपली आकर्षण क्षमता वाढते असं सुद्धा म्हटलं जातं. सहाव्या दिवशी घटाला कर्दळीच्या फुलांची माळा अर्पण करायची आहे. यानंतर नवरात्रीचा सातवा दिवस येतो तो म्हणजे सप्तमी, दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. त्या दिवशी येतो तो सोमवार आहे आणि या दिवशीची शुभ रंग आहे तो म्हणजे तांबडा, अर्थात आपण नारंगी म्हणतो. या दिवशी देवीला आहे ना कडाकणीचा नैवेद्य दाखवला जातो. या देवीचे सातवे रूप म्हणजे काळरात्री, नाव जगदंबा आणि सातवी माळ तुम्ही देवीला तसेच घटाला झेंडूच्या पानांची करू शकता, पिवळ्या फुलांची घातली तरी चालेल. म्हणजे बऱ्याच ठिकाणी आहे ना या नवरात्रीच्या सातव्या माळीला पुरणाचे दिवे देखील लावले जातात.
तर त्याची आठवण आहे ना इथे मी तुम्हाला करून देत आहे. सातव्या माळेला या सगळ्या गोष्टी तुम्ही करा. बाकी याचा सविस्तर आहे ना सविस्तर माहिती पुन्हा एकदा या नवरात्रीबद्दल निरूपण येणार आहे, म्हणून बाकीची माहिती नंतर दिली जाईल. म्हणजे या दिवशी या काळरात्री देवीला आहे ना गुळाचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. या दिवशी गुळाचा नैवेद्य दाखवल्यामुळं आपल्या घरावर किंवा व्यक्तीवर येणाऱ्या दुःखापासून आहे ना आपलं संरक्षण होणार आहे, त्यापासून मुक्ती मिळणार आहे. यानंतर आपण आता नवरात्रीच्या आठव्या माळेची माहिती घेऊया, जो अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. अष्टमी किंवा कन्यापूजनाचा दिनांक आहे ना तो तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशीचा शुभ रंग आहे तो म्हणजे मोरपंखी. महागौरी म्हणजेच नारायणी देवीला आहे ना हा नैवेद्य आपण खीरपुरी तसेच चण्याची सुकी भाजी म्हणजे हरभरे भिजवून त्याची फक्त परतलेली ती सुकी भाजी असते ना ती आपल्याला करायची आहे आणि ती खीरपुरी बरोबर देवीला दाखवायची असते. हा नारळ देखील तुम्ही आहे ना या दिवशी फोडू शकता. महागौरीच्या रूपाची पूजा केल्यानंतर माता प्रसन्नच होते ना आणि उपवास करणाऱ्याला प्रत्येक अशक्य काम शक्य करून आशीर्वादच देते ना. या दिवशी मातेला नारळ हा नैवेद्य म्हणून अर्पण करायचा आहे. ही आई निपुत्रिक मुलांच्या इच्छा पूर्ण करते. म्हणजे ज्या महिलांना संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम येत असतील त्यांनी या दिवशी म्हणजेच आठव्या माळेला महागौरी रूपाचं स्मरण करून देवीला नारळाचा नैवेद्य दाखवावा. आणि हे नारळ खायचं नसतं तर ते तुमच्या घराच्या आजूबाजूला कोणतंही एखादं देवीचं मंदिर असेल तर तिथे तुमची इच्छा बोलून तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. आठवी माळ आहे ना ती शेवंतीच्या फुलांची किंवा आघाड्याच्या पानांची तुम्ही घालू शकता. या दिवशी कन्यापूजन करायला अजिबात विसरू नका. आता नववा दिवस म्हणजे महानवमी. या दिवशी शस्त्रपूजन आपल्याला करायचं आहे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी आहे ना या दिवशी नवरात्रीचं उद्यापन देखील होईल, म्हणजेच विसर्जन सुद्धा होईल. घटाचं यंदा आहे ना एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे बुधवारी नवरात्रीची नववी माळ आलेली आहे आणि या दिवशीचा शुभ रंग आहे तो म्हणजे गुलाबी. या देवीच्या नैवेद्यामध्ये आहे ना तुम्ही पांढरे तीळ ठेवू शकता. तीळ आणि गुळ अशा पद्धतीने नैवेद्य ठेवला ना तरी सुद्धा चालेल. तिळापासून बनलेले पदार्थ तुम्ही ठेवले ना तरी सुद्धा चालतील किंवा आंबाडीची अथवा मेथीची सुकी भाजी त्याचबरोबर भाकरी किंवा चपाती असा नैवेद्य ठेवला ना तरी सुद्धा चालू शकतो.
म्हणजे या देवीचे नववे रूप असतं. ही सिद्धिदात्रीचं नाव आहे. म्हणजे रेणुका नववी माळ लिंबाची, म्हणजे आपलं जे खाण्याचे लिंबू असतात त्याची माळ किंवा उगवलेल्या धान्याची माळ किंवा अथवा झेंडूच्या फुलांची माळ तुम्ही या दिवशी देवीला तसेच घटाला घातली ना तरीसुद्धा चालेल. देवीला जर लिंबाची माळ करून घालणं शक्य नसेल तर फक्त एक लुंब एक लिंबूसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. आता नवरात्रीची सांगता आहे ना, म्हणजे अर्थात शेवटचा दिवस म्हणजे विजयादशमी. या दिवसाला आपण दसरा म्हणून ओळखतो. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असणारा आहे ना हा दिवस मानलेला आहे. काही कुटुंबांमध्ये या कुळाचारानुसार या दिवशी घट विसर्जन सुद्धा होतं. या दिवशीची तारीख आहे दोन ऑक्टोबर म्हणजे दोन हजार पंचवीस वार गुरुवार. या दिवशी आपट्याची पानं म्हणून सोनं म्हणून या दिवशी वाटली जातात ना आणि एकमेकांचं दर्शन घेतात. या दिवशी आहे ना देवीची तळीसुद्धा याच दिवशी आठवणीने भरावी. त्याशिवाय देवीचा कुळाचार पूर्ण होत नाही. ही देवीची आरती करावी आणि महानैवेद्यांमध्ये देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. झेंडूची फुलं आणि आंब्याची पानं आहेत ना यांचं तोरण आणि माळा देवीला लावा. अशा प्रकारे आपण या नऊ दिवसांचं नैवेद्य होतं. नऊ माळा होत्या, नऊ रंग होते आणि नऊ दिवसांच्या नऊ देव्या होत्या. तुम्हाला या सर्व गोष्टी आहेत ना या लक्षात ठेवायच्या आहेत. आणि ज्याच्या जीवनामध्ये भरपूर कष्ट आहेत, ज्याच्या जीवनामध्ये भरपूर दारिद्र्य आहे, वेळेवर सर्व गोष्टी करा. पहिल्या दिवसापासून आहे ना तर नवव्या दिवसापर्यंत म्हणजे देवीच्या विसर्जनापर्यंत आपण हे नियम काटेकोरपणे पाळायचे आहेत. जर आपल्याला सर्व काही माहीत असेल ना तर आपण उपवाससुद्धा व्यवस्थित करू शकतो. कारण देवीचा नै चमत्कार आहे ना तो भरपूर भक्तांना पाहायला मिळतो. पण त्यासाठी मनुष्याने कर्माने राहायला हवं. जर तुम्ही देवीच्या नऊ दिवसांपुरतं जर तुम्ही देवीचे भक्त होत असाल तर त्याचा काहीच फायदा होणार नाही, काहीच परिणाम तुमच्या आयुष्यामध्ये होणार नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी हवी असेल ना तर आताच वाईट कामं करणं सोडून द्या. तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करा आणि नऊ दिवसांमध्ये तुमच्या जीवनामध्ये चमत्कार पहा. तुमचं सर्व आयुष्य बदलून जाईल. जय जय रघुवीर समर्थ.